मंचर पारगाव कारखाना रस्ता अत्यंत वर्दळीचा आहे. निरगुडसरजवळ जी बेटवस्ती त्याच्या अलीकडं बाबाजी विश्वास यांचं निवासस्थानाजवळ जो रस्ता झाला त्याची दुरावस्था बघा. आता दोन महिन्यापूर्वी हा रस्ता केला आहे. सिमेंट रस्ता होऊनही आणि पुढे डांबरी रस्ता, परंतु इथं पाणी वाहण्यासाठी मोरी नसल्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतो असा आरोपही थेट प्रवाशांनी केला आहे. हा सिमेंट रस्ता आहे. हा रस्ता पारगावच्या दिशेने गेला आहे. सिमेंट रस्ता तयार झाला आहे आणि सिमेंट रस्ता पूर्ण होऊन निरगुडसरच्या दिशेने म्हणजे जे बाबाजी विश्वास आहेत त्यांच्या निवासस्थानाजवळ जो डांबरी रस्ता आहे, सिमेंट रस्ता आणि डांबरी रस्ता व्यवस्थित पॅच झाला नाही किंवा जे शेतातलं पाणी वाहतं आहे त्याला पाणी वाहून जाण्यासाठी कुठलीही मोरी टाकलेली नाही. त्यामुळे ह्या रस्त्याची कशी दुरावस्था झाली आणि ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी कशा पद्धतीने काम करतात त्याचा हा उत्कृष्ट नमुना आहे. याच पद्धतीने पिंपळगावजवळ सिमेंट रस्ता दीड कोटी रुपये खर्च करून तयार झाला आणि तेथेही केवळ सार्वजनिक बांधकाम विभाग ऐवजी जिल्हा परिषदेने रस्त्याची कशी दुरावस्था केली हे सुद्धा आपण मागं पाहिले. म्हणजे अधिकारी ठेकेदारांना पाठीशी घालतात आणि केवळ आर्थिक मलई म्हणून काम करतात आणि त्याचा वाहन चालकांना त्रास होतोय. हा जो मंचर पारगाव कारखाना हा वर्दळीचा रस्ता आहे आणि इथं रस्त्याची कशी दुरावस्था झाली पहा. येथे कसं जावं लागतंय. साधारण हा सुद्धा एक एक दीड कोटी रुपये खर्च करून रस्ता बनवला आहे आणि या रस्त्यात बघा खड्डे कसे आहेत आणि कशा पद्धतीने जीव धरून दुचाकी वाल वाल मा चालकांना गाडी चालवावी लागते. याबाबत मात्र राजकीय पदाधिकारी किंवा सत्ताधारी पदाधिकारी मात्र बोलायला तयार नाही. केवळ निधी येतोय आणि ते लाटायचं काम ठेकेदार आणि अधिकारी करतात याचं हे दृश्य समोर दिसतंय. पा सर्वत्र पाणी आहे या रस्त्याला, पाणी वाहून जाण्यासाठी कुठलीच उपाययोजना नाही.
पूर्णपणे पाणी रस्त्यावर आहे आणि आता ह्या नवीन रस्त्याचं जागोजागी खड्डे पडल्याचं दिसतंय बा. इथं खड्डा पडला हा, म्हणजे साधारण एक पाच सहा महिन्यापूर्वी रस्ता झाला आहे आणि लगेच खड्डे पडायला सुरुवात केली. खरं तर इथे मोरी होऊन मग रस्ता केला असता तर हा प्रश्न उद्भवला नसता. केवळ रस्ता करायचा आणि पैसे उकळायचं असा गोरखधंदा आता ठेकेदारांनी सुरू केला आहे. याला बी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी पाठीशी घालतात, हे दुर्दैव आहे. निरगुडसर गाव हे माजी मंत्री दिलीप वळसे पाटील यांचं गाव आणि या गावाच्या परिसराचा विकास होत असला तरी याकडे मात्र कोणत्याही राजकीय पदाधिकाऱ्यांचं लक्ष नाही. वाहन चालकांना कशा पद्धतीने वाहने चालवावी लागतात हे समोर दृश्य दिसतंय. आता हे निलेश टावरे बा हे समोर दिसतात आणि ते कसे चाललेत बा बेटातून आता ते निरगुडसरच्या दिशेने चाललेत. पाय वर करून जावं लागते त्यांना, कारण कधी बी इथं खड्ड्यात पडू शकतो किंवा क-, पाण्याने कपडे खराब होऊ शकतात, हे दिसतंय. बा या अवजड वाहने आणि हजारो वाहने या रस्त्यावरून दररोज जातात, परंतु एवढी भयानक परिस्थिती असताना कोणालाच वेळ नाही या रस्त्याच्या समस्येकडे लक्ष द्यायला किंवा कोणत्याही ठेकेदारांनी येथे उपाययोजना केलेली नाही. ज्यांनी काम घेतले केवळ पैसे मिळायचे म्हणून काम घेतले असाच प्रकार दिसून येतोय.